आज जिल्हा परिषद शहा अनिमखेडी या ठिकाणी इयत्ता पहिलीची विद्यार्थिनी अर्चना खैरणा या मुलीने लिहिताना पेनने लिहिताना व तो पेनाचं जे टोपन असतं ते तोंडात घातल्याने ते तिच्याकडून शासनाने ते अडकलं ते अडकल्यानंतर आमच्या लक्षात येताच लगेच सरांनी वर्गशिक्षकांनी तिला ते काढण्याचा खूप प्रयत्न केला त्यांच्या पद्धतीने सगळं लगेच आम्ही तिच्या आजीला बोलवून सिव्हिल हॉस्पिटलला एक दहा मिनटाच्या आत आम्ही तिला ॲडमिट केले परंतु ते जास्त अडकल्यामुळे तिचा जीव डॉक्टर साहेब वाचू शकले नाही आणि तिचं आज दुर्दैवाने निधन झाले